हा?
ते एक यायला बोलू द्या. ते- याचा अनुभव सांगा ना, दुकानदार काय म्हणते.
ते नका सांगू.
मला यावर्षी दिग्रसचे काही कृषी केंद्र संचालक लोक भेटले आणि ते म्हणाले, अण्णा, आमच्याकडे यावर्षी जे आम्ही रसशोषक किडीला मारण्यासाठी औषधं आणले होते
अण्णाचं झालं की अण्णाचं झालं की पॉज कर.
त्याच्यापैकी फक्त चाळीस टक्केच आमचा खप झालेला आहे, साठ टक्के खपच नाही झाला.
ह्यांचं झालं नंतरचे दोन भाषण कंटिन्यू. हे हे तुकड्यात घे.
याच्यामध्ये तीन जिल्हे मला त्यांनी सांगितले, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर.
किती वेळ झाला? हा, सुरू केलं म्हणजे
या तीन जिल्ह्यामध्ये या औषधाचा फक्त फोर्टी पर्सेंटवरच खप झालेला आहे. चार साठ टक्के औषध आमचं तसंच राहिलं. मी आमच्या माणसाला विचारलं, आमच्या जर दिसतच काही नाही, आपण फवारूच कशाला? आपण फवारतच आपल्याला जर रसशोषक किडी दिसत नाही, काही व्हाईट काय दिसत नाही, अजून दुसऱ्या कोणत्या रसशोषक किडी दिसत नाही, तर ते आपण फवारायचं कशाला? म्हणून माझा सुद्धा माझा डेटा सगळा तयारच आहे. माझा जो एस डी पी एसचा प्लॉट आहे त्यावरचा सगळा डेटा माझा तयार आहे आणि मी तो तुम्हाला देणार आहे. मला सातशे रुपये एकरच्या वर रसशोषक किडीसाठी खर्च आला नाही. मी अजून जास्त सांगतो सातशे रुपये एकर, आणि मी जर आत्ता वही काढली तर तो अजून कमी होऊ शकतो. मी फवारलंच नाही, म्हणजे मला या व्हीप थ्रीचा माझं सेव्हिंग इथेही झालं, एच टी मुळे माझं प्रचंड सेव्हिंग झालं. माझ्याकडे नॉन एच टी मधल्या दोन व्हरायट्या होत्या की जे मला रुजविडून दिल्या होत्या, ते एस डी पी एस मध्ये लावलं. त्यामध्ये मग मी एके दिवशी मी पहिल्यांदा तर माई सरांना म्हटलं होतं की साहेब मला हे लावायचं नाही, मला काही मजूर लावता येणार नाही, मी खर्च खर्च एवढा करणार नाही.
हा
ते म्हणाले तुम्हाला माझ्यासाठी हा खर्च करावा लागेल. मी ठीक आहे, मी करतो.
रायतो दे
आणि म्हणून मग मी माझ्याकडे ते एकूण अठ्ठावन्न लाईनी आहेत त्या नॉन एच टीच्या, आणि त्या अठ्ठावन्न लाईन पैकी दोन लाईनसाठी मजूर लावलो मी निंदण्यासाठी. तर चारशे रुपयामध्ये मला एका दिवशी एका निंदणासाठी चारशे रुपयामध्ये दोन लाईन पूर्ण झाल्या नाहीत. त्या निंदन करून जर मी तर ते केलं असतं तर, म्हणजे मला त्याच्यासाठी चार निंदन जर करायची, यावर्षी पावसाळा खूप आमच्याकडे पंचेचाळीस दिवस सतत पाऊस आला, त्या त्याच्यामध्ये तो जर जिन नसता किंवा आम्ही जर हा प्रयोग केला नसता तर माझी शेती अक्षरशः पडीत राहिली असती.
तरी
त्याच्यामुळं मला माझे पन्नास हजार रुपये वाचले दोन एकरवरचे, आणि माझा तिथे सहा एकर कापूस आहे, मला दीड लाख रुपये तर फक्त निंदाला खर्च आला असता मला एस टी जर नसता तर. आणि मजुरांचे श्रम म्हणजे ती गोष्टच कल्प कल्पनेपेक्षा बाहेर आहे. म्हणजे या विज्ञान युगात राहतो आपण, हे एवढं मोठं पुढे गेलेलं जग आहे, आणि अजूनही मी माझ्या गावातल्या महिलांना निंदण्यासारखं कष्टाचं काम जर देणार असू तर माझ्यासारखा माणूस दुर्दैवी.
चिमटा टाकला ना नाही, बस टाकलं.
गुलामगिरीत लोकांना आणणारा दुसरा कोणी नाही. त्याच्यामुळे मजुराच्या त्याच्या निंदनाच्या कष्टापासून वाचवायचं जर असेल तर मजुरांना सुद्धा आपल्याला एस टी जीन देणं गरजेचं आहे.
आपल्याला हा प्रयोग तिथे करा, नागपूरला. नागपूरला आपण एक एक किंवा दोन वेळा.
धन्यवाद. मी या पुढच्यासाठी
ग्लायफोसेट किती खप असते? मित्र हो, आपण आज इथे आपण जे कपाशी लावलेली आहे त्यांनी उत्पादन खर्च कसा कमी झाला, त्याचे कारण काय आहे, त्याच्यासाठी आपण सगळ्या टेस्ट घेतलेल्या आहेत.
याच्यावर काहीच नाही.
नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी संघटनेसोबत एकोणीसशे शहाऐंशी पासून जुळलो आहे. मित्रांनो, हे कॉटन आणि इतर पीक, कॉटन पिकांमध्ये टेक्निशियन टेक्नॉलॉजिकल सेशन होतं. यो- मिलिंद आमचे जे या जे हेड आहेत महाराष्ट्राचे milind damle, त्यांच्या एवढं मला काही नॉलेज नाही, पण माझा अनुभव आहे तुम्हाला सांगतो मी आता की आम्ही दोन हजार पंधरा पासून ऍक्टिव्हिटी करणं सुरू केलं. दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंधरा सोळा मध्ये आम्हाला काही इश्यू नाही आहे, पण आम्ही खूप कमी लोक करत होतो. मग आजूबाजूचे शेतकरी येऊन बघत होते की बाबा काय बाबा, हा तर काही दिसतही नाही, काही खुरपतही नाही, काहीच करत नाही. मग
बस, लाईट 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 गेली, लाईट.
बंधन हे लाईन गेली का?
मग आपण का बरं असं करेल?
हे त्यांना हे ध्यान लावायला.
हा, तुम्ही चालता चालता की लावतो.
हा, ठीक. चालू आहे माझं, चालू आहे.
नाही नाही, लाईन बंद आहे.
लाईन.
नाही, तुम्ही सुरुवातीपासून करा.
आमच्या आमच्या आजूबाजूचे शेतकरी आम्हाला विचारत होते, का रे बा तुम्ही काय करताय, हे चोरून चोरून तुम्ही काय आणताय, कोणतं मॉलिक्युल फवारताय, आणि ते तणावावर फवारताय तुम्ही, तुम्ही काप-, कापसावरही फवारताय, तणावारही फवारताय, सगळं उडते ते.
मग तुम्ही विसरले.
आणि तर आता तर टोंगळ्या टोंगळ्या गवत झालं, कपाशी तुम्ही दिसतही नाही म्हणे याच्यात, तुम्ही फवारून करता काय फालतू ते औषध आहे, ते औषधही वेस्ट होऊन राहिलं म्हणे, तो कापूसही निघणार नाही. तर लोक अक्षरशः आम्हाला मूर्खात काढायचे, लोक अक्षरशः मूर्खात काढायचे. मी दोन हजार पंधरा पर्यंत नोकरी केली एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. मी बिझनेस म्हणजे झोनल बिझनेस मॅनेजर म्हणून काम करत होतो. दोन लाख सव्वीस हजार पगार होता मला. दोन लाख सव्वीस हजार पगाराची नोकरी तीन जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये मी सोडलं आणि फुल टाइम शेतकरी संघटनेला काम करायला लागलो. माझ्या घरची सव्वीस एकर शेती आहे, सव्वीस एकर शेती माझ्या भावाला देऊन टाकली, सातबारा नावानं करून दिला. मी अकोल्यात राहतो, अकोल्यात राहतो. मग दोन हजार पंधरा पासून मी एकशे छप्पन एकर शेती करायचो भाड्याने. तुमच्याकडे आम्ही ठोक्याने म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहित नाही, ठोक्याने करायचो. मग त्याच्यावर आमच्या, आमच्याकडे डिपार्टमेंटचे शेतकरी यायचे, पाहायचे, पण हिंमत काही कोणा डिपार्टमेंटच्या शेतकऱ्याची व्हायची नाही ड्यू टू लाल बिल्ला. त्याला माहित आहे की हा याच्या आडसटा आला की हा बेकार काम आहे, म्हणजे तुम्ही, तुम्हाला पुढचं माहित आहे मला काय म्हणायचं आहे तर, त्याच्यामुळे डिप-, काही म्हणायचे नाहीत. मग असा करता करता पेरा एवढा वाढला जिल्ह्यामध्ये, पण सुरुवात तुमच्या यवतमाळ जिल्ह्यापासून झाली. मग अठरा मध्ये मला एवढी तकलीफ झाली, एवढी तकलीफ झाली की तुम्हाला सांगू शकत नाही. आमचे नेते आहेत ललित बहाळे, आमचे म्हणजे शेतकरी संघटने नेते आहेत ललित बाळे, त्यांना बोललो मी, दादा अशी जी गोष्ट आहे, पुढच्या वर्षी कसं करायचं? दादा म्हणे पुढच्या वर्षी आपण ठरून आंदोलन करू, आपल्या शेतात एस पी आले पाहिजेत, आपल्या शेतात कृषी अधीक्षक आले पाहिजेत, आपल्या शेतात कलेक्टर आले पाहिजेत, आपल्या शेतात कृषी अधिकारी म्हणजे कृषी अधीक्षक आहेत जिल्हा परिषद ते आले पाहिजेत. मी म्हटलं हरकत नाही बा. तर मित्रांनो, दहा जून दोन हजार एकोणीस असा दिवस आहे की त्या दिवशी एस टी बी टी हा सरकारला सांगून आम्ही तिथे आंदोलन केलं. सरकारला सांगितलं की आम्ही या या दिवशी एस टी बी टी लावायचं आंदोलन करतोय, तुमच्या यानं काय जमा करायचं तुम्ही जमा करून घ्या, तुम्हाला काय करायचं करून घ्या, ठीक आहे. तर आम्ही कलेक्टर त्यावेळेस ललित दादांच्या मिसेस ज्योत्स्नाविनी ह्या जिल्हा परिषदच्या डीपीडीसी मेंबर होत्या, जिल्हा परिषद सदस्य होत्या. मग तो जो अधिकारी आहे, सीओ आहे जिल्हा परिषदचा, तो म्हणायचा की भाभी वो भैया को बोलो ना, ऐसा नहीं करते ना, ऐसा मत करो, ये ठीक नहीं है, ये कानून के खिलाफ है, इसमें पा, पांच साल का जेल है और दो लाख रुपए का दंड है. तो वो भाभी बोल रही थी कि एक काम करो आप, आप समझाओ मत, उनको जो करना है वो करके रहेंगे. तर असं असं करता करता मित्रांनो हे आंदोलन एवढं मोठं झालं की अजूनही त्या आंदोलन आंदोलनाचा आरोप म्हणजे आंदोलनात माझ्यावरती केसेस आहेत, विक्रांत बोंद्रे साहेब आहेत त्यांच्यावरती पण केसेस आहेत. आम्ही सोळा सोळा आंदोलक अशा आमच्यावरती केसेस आहेत. आम्ही कोर्टाला सांगितलं की बा आम्हाला उचला तुम्ही, पंचावन्न सत्तावन्नची वय झाली किंवा आणखीन पाच वर्ष जेलमध्ये कापून बाहेर येऊ, थोडं बहुत जिंदगी आम्ही जगू, पण कोर्ट काही अजून उचलायला तयार नाही. नंतरची गोष्ट असं करता करता हे आंदोलन एवढं मोठं झालं, एवढं मोठं झालं की आता तर जवळपास या वर्षी गेल्या या या सीझन मध्ये माझ्या मते अबाव फॉर्टी फाय पर्सेंटच्या वरती पेरा आहे, नाही म्हणजे भाऊ? पंचेचाळीस टक्क्याच्या वरचे पेरा कापूस पट्ट्या आता महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मित्रांनो मी दोन हजार तेवीस पासून तेवीस पर्यंत मी एकशे छप्पन एकर शेती करायचो. नंतर परत पंच म्हणजे चोवीस चोवीसच्या सीझन पासून मी चारशे पन्नास एकर शेती परत घेतली ठोक्याने, वीस हजार रुपये ठोक्याने घेतली मी. मी तुम्ही म्हणसाल की बा हँडल कसं करता, फर्टिलायझर कसं वापरता. मित्रांनो मी माझं जे सोर्स आहे फर्टिलायझरचा, जे मालधक्क्यावरची जे फर्टिलायझर पडते खाली ते फर्टिलायझर मी घेतो. मला पाचशे रुपये बॅग प्रमाणे भेटते, तीन चार हजार बोरे मी घेतो तिथून. आणि मॉल जे स्प्रेइंगची गोष्ट करत जर आपण स्प्रेइंगवर आलो तर स्प्रेइंग माझं स्वतःच कंपनी आहे स्प्रेइंगची, त्याच्यानं मी म्हणजे ग्लायफोसेट हा मॉलिक्युलही बल्कमध्ये आणतो आणि तो यूज करतो. बस माझा अनुभव इथे सांगतो, थांबतो. धन्यवाद. आणि आत्ताच्या परिस्थितीत एकरी अकरा क्विंटल सहा किलो ॲव्हरेज आला आत्ताच्या परिस्थितीत, आणखीन पाच सहा येतो. विशेष म्हणजे बीजी टू तर काम खलास झालं. काम खलास झालं म्हणजे तुम्हाला सांगेल मी की बीजी टू मध्ये सरासरी चार पाच क्विंटल आला लोकांना आला. तुमच्याकडे तोच ॲव्हरेज असेल मला असं वाटतंय. ठीक आहे, धन्यवाद. हा, माझी लागवण आहे पंधरा जूनची.
नाही, सा- एका एका दिवशी शं- शंभर शंभर एकर लावली. प्लांटरने लावलं, प्लांटर प्लांटर आहे. नाही, ब- धूळपेरणी असते माझी, माझी धूळपेरणी असते.
तर मित्र,
कोणाला काही प्रश्न आहे का माझ्या आणखीन मला काही विचारायचं?
विलास राठोड यांचा अनुभव जे सहाशे एकराचा आहे, जर खरंच निंदनानं जर शेती केली असती तर लोकांना दोन एकरी शेती करता करता नाकी नऊ येते.
आणि हा विशेष म्हणजे मी तुम्ही जे करताय, तुम्ही डवरणी करता, फ- हे वखरणी करता, मी ते काही करत नाही.
Zero
zero tillage. हा,
म्हणजे तंत्रज्ञान वापरून आपण किती काही आहे.
अजिबात नाही, काहीच नाही, बिलकुल नाही.
म्हणजे आज आपण जर साध्या पद्धतीने शेती केली तर दोन एकर शेती सुद्धा पडीत राहू शकते, परंतु तंत्रज्ञान
नाही, त्याला एस आर टी नाही म्हणू शकत ना. मी काहीच करत नाही, zero tillage, S R T नाही.
झिरो टिलेज सारखी समजा
हा हा, खूप योग्य प्रश्न विचारला. माझ्याकडे आधी मी माझ्याकडे कोरकू समाजाचे कोर- कोरकू हे मजूर असायचे, पण ते कोरकू बालूभाऊ यायचा, अबे तुला काहीच भेटत नाही, चल माझ्या वावरात.
मेळघाट मधले
बालूभाऊ घेऊन जायचा सगळे मजूर माझ्या वावरातले, किंवा पाटील साहेब यायचे, चल ना तुला पाचरू वाळून देतो. पण मी तेवीस पासून असा जुगाड केला की त्या मजुराले हिंदी बोलता येत नाही, मराठी बोलता येत नाही.
अच्छा,
माझ्याकडे केरळचा मजूर आहे, तुम्ही किती काही बायको त्याला त्याला काही समजत नाही. तेवढी बुद्धी लावली. ज्या जो अं, मुनीम आहे त्याला मुनीमला समजते मी काय त्याला सांगतो, कुठून कुठून सुरू करायचं आणि कुठून बंद करायचं ते त्याला समजते. तो केरळमध्ये बसते, इथं बसत नाही. मग मजूर पळवायचा प्रश्नच नाही, तो इथं बसत नाही तर. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्र, आपण एक मोठ्या सहाशे एकर म्हणजे सहाशे एकर आपण अमेरिकेत वगैरे शेती होते हे ऐकलं आहे, परंतु हजारो एकर होते, दस हजार एकर बी होऊ शकते.
अमेरिकेत हजारो एकर होते.
तर ते लोक आपल्याला नवल वाटत होतं, पण तिथं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं. आपल्या इथं पोहोचायचं आहे, जिथं जिथं पोहोचलं तिथं सहाशे एकर पर्यंत गेलेले आहे. परंतु आता मला तेच म्हणायचं आहे की तंत्रज्ञान वापरूनच जग समोर जाऊ शकते. अमेरिका जगातनी आता अन्नधान्याचा देश झालेला आहे. तिथं मका अठ्ठ्याऐंशी क्विंटल एका एकरात पिकत आहे. तीस क्विंटल पर्यंत मी जेव्हा अमेरिकेत गेलो तेव्हा तेवीस क्विंटल ॲव्हरेज सोयाबीनचा होता. आता तिथं छेचाळीस पर्यंतही प्रयोग झालेले आहे. याचा अर्थ भारत जे आता आयात करणारा देश आहे, उद्या जर हे तंत्रज्ञान वापरलं तर आपण सुद्धा निर्यात करणारा देश होणार आहोत. त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे, कोणताच पक्ष महत्वाचा नाही, शेतकरी संघटनेची ही चळवळ दिल्लीपर्यंत गेली पाहिजे. आपले खासदार आहे.
काही असो, संसदेत ते शेतकरी संघटनेची भूमिका मांडतात आणि खऱ्या अर्थानं शेतकरी संघटनेचं काम करतात. पालकमंत्री आपल्याला संरक्षण देते, संजय राठोड आपल्याला संरक्षण देते पोलिसापासून. बाळासाहेब मांगुळकर, आम्ही जेव्हा तिथं हे करतो त्यावेळेस
मी सांगतो तो अनुभव, मी सांगतो लोकांना
<laughs> तर अण्णाही सांगतील ते अनुभव.
आमच्यावर आम्हाला याला विशेष गुन्हे एलसीबी विशेष गुन्हे अन्वेषण विभागानं असं आम्ही काहीच केलं नाही.
एल सी बी
आम्हाला आमच्या इथं बियाणं सापडलं नाही, काही नाही, पण ती एलसीबी आहे. त्यांनी आमचं नाव माझं नाव घेतलं आणि मला म्हणे तुम्ही चला पोलीस स्टेशनला. मग आम्ही गेलो. मग ते म्हणे तुम्ही असं केलं, तुम्ही तसं, तुमचा मोबाईल द्या. माझा मोबाईल घेऊन घेतला त्यांनी पहिल्यांदा. आणि माझ्या मोबाईलचं नाव काय होतं ते, कारण मी कोणाशी बोललो, कोणाला फोटो पाठवले वगैरे वगैरे सगळं. मग सगळं झालं तर ते मग मला म्हणे तुम्ही उद्या या, आज जा म्हणे घरी, उद्या या. म्हणून मी दुसऱ्या दिवशी गेलो. दुसऱ्या दिवशी गेलो, मला म्हणे बालूभाऊ कुठे आहे? म्हटलं बालूभाऊ आहे कुठे तरी यवतमाळमध्ये असतील ते. मी एकटाच गेलो होतो. अं, त्यांनी ते मोबाईलवर सर्च केलं, बालूभाऊ कुठे आहे.
मी कुठं आहे,
मग ते आम्ही गेलो, बालूभाऊ एकीकडे मोबाईल दुसरीकडे घेऊन गेले. पोलीस स्टेशन तीनकडे गेले. अरे ह्या तर नाही, बालूभाऊ तर ह्या नाही, काय तुम्ही फोन करा म्हणे. ठीक आहे, माझा फोन मी मी बरोबर फोन केला. बोलो तुम्ही कुठे आहे? तो माझ्या डाव्या बाजूला संजय राठोड बसले, माझ्या उजव्या बाजूला बाळासाहेब मांगुळकर बसले. मी इथे इथे आहे रंगमंचामध्ये, त्याचं उद्घाटन आहे उद्या, तिथे आहे. आम्ही गेलो, आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यावर बाळासाहेब बाळासाहेब मांगुळकर काँग्रेसचे आमदार आहे यवतमाळचे, आणि संजय राठोड माहिती आहे आपल्या सर्वांना.
त्यांना हातच
बाळासाहेबांनी त्यांना साहेब त्यांना बाळासाहेबांनी सांगितलं की तुम्ही आता माझ्या हातामध्ये एक बॅग द्या, एक संजय भाऊ राठोडांच्या हातात एक बॅग द्या आणि एक संजय भाऊ देशमुखांच्या हातात बॅग द्या. आम्ही तिघा जणांना त्याला तीन बॅग देतो, आमचे फोटो काढा, एस पी साहेबांना सांगा की आमच्या तिघावर पहिल्यांदा गुन्हे दाखल करा आणि त्याच्यानंतर मग शेतकऱ्यावर करा.
बिलकुल बरोबर.
हे तीन माणसं यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या बाजूनं या तंत्रज्ञानासाठी उभे आहेत. तुम्ही काळजी करायचं कारण नाही.
आणि विशेष मित्रांनो, माझं असं आहे की मी ज्या देशात काय घडतंय मी त्या देशात जाऊन पाहून येतो. जे टेक्नॉलॉजीवाले देश आहेत, आता खूप पैसे लागत नाही तो जायला. काय एक लाख रुपयात तुम्ही ब्राझील जाऊन येऊ शकता, तुम्ही एक लाख रुपयात चायना जाऊन येऊ शकता.
तर आता अ, या हा जो प्रोग्राम आपण ऑर्गनाईज केला त्यासाठी डॉक्टर भगीरथजी आलेले आहेत, तर त्यांच्या ते संवेदना आपल्यासमोर मांडतील की
लाईन आलेली आहे, लाईन आलेली आहे.
ते त्यांचं मत व्यक्त करतील की भारतीय शेतकरी सरकारच्या समोर आहे की मागे आहे. <laughs>